तुम्हाला ॲसिडिटीचा जास्त त्रास होतो का? वारंवार ॲसिडिटीची गोळ्या घेण्याची गरज पडते का? आणि ॲसिडिटीसाठी हा सर्जिकल ऑप्शन चूज करावं असं तुम्हाला सजेस्ट केलेलं आहे का? नमस्कार मित्रांनो, मी Dr. Smarat Jankar, तुमचा पोटाचा डॉक्टर. आज ॲसिडिटी टाळणारी म्हणजे अँटी रिफ्लक्स सर्जरीबद्दल समजून घेण्याचा प्रयत्न करूया. ॲसिडिटी खूप दिवसाची असेल, वारंवार तुम्हाला त्रास होत असेल आणि तुमचा आम्लपित्त जठरामधून तुमच्या अन्ननलिकामध्ये येत असेल आणि खूप जळजळ होते, वेदना होत असेल, तर अशा पेशंटमध्ये लॉंग टर्म ॲसिडिटीमध्ये अँटी रिफ्लक्स सर्जरी हा एक पर्याय मानला जातो. तरी लाईफस्टाईल, डाएट आणि ॲसिडिटी मेडिकेशन हेच प्रायमरी ट्रीटमेंट आहेत, पण काही पेशंटमध्ये अँटी रिफ्लक्स सर्जरीचा ऑप्शन असतो. अँटी रिफ्लक्स सर्जरी म्हणजे नेमकं काय हे पहिलं समजून घेऊया. अँटी रिफ्लक्स सर्जरी म्हणजे रिफ्लक्स जो आपल्या आम्लपित्त जठरामधल्या छातीमध्ये रिफ्लक्स होऊन किंवा वरती येऊन जो त्रास होतो, तो त्रास आणि त्याच्या रिलेटेड कॉम्प्लिकेशन अवॉइड करण्यासाठी अँटी रिफ्लक्स सर्जरी करतो, ज्यामध्ये जठराचा एक भाग एक वॉल म्हणून आपल्या LES म्हणजे जो फूड पाईप आणि जठर मधला जो जंक्शन असतो, लोअर इसोफेजियल स्फिंक्टर असतो, त्याच्या बाजूला वॉल बनवला जातो, तो दुर्बिणीनं बनवला जातो आणि त्यामुळे आपलं रिफ्लक्सचं प्रमाण कमी होतं आणि ह्याला आपण अँटी रिफ्लक्स सर्जरी म्हणतो. अँटी रिफ्लक्स सर्जरीमध्ये प्रामुख्याने दोन टाईप्स असतात. एक आहे कम्प्लीट 360 डिग्री रॅप, त्याला निसन्स फंडोप्लायकेशन म्हणतो, तो स्टँडर्ड ट्रीटमेंट आहे. आणि एक आहे पार्शल रॅप. काही पेशंटमध्ये मोटिलिटीचा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला दुसरे काही सिम्पटम आहेत, त्या पेशंटमध्ये 180 डिग्री किंवा 270 डिग्री पार्शल रॅप करतात, ज्यामुळे ऑलमोस्ट असं रिसर्चमध्ये आढळून आलेलं आहे की दोन्हीचे सुद्धा जे काही रिझल्ट आहे इक्वलंट आहे, खूप फारसा फरक नाही. पण जो पार्शल रॅप असतो त्यामध्ये पोस्ट ऑपरेटिव्ह जो की ब्लोटिंग होणं किंवा खाणं गिळण्यासाठी त्रास होणं असे प्रमाण खूप कमी होतो. आता जर का अँटी रिफ्लक्स सर्जरी बघितलं तर अँटी रिफ्लक्स सर्जरी कोणासाठी योग्य आहे, म्हणजे कोणत्या पेशंटसाठी अँटी रिफ्लक्स करावं? का प्रत्येक ॲसिडिटी पेशंटसाठी अँटी रिफ्लक्स सर्जरी हा पर्याय का? ॲब्सोल्युटली नाही, असं नाही. सर्वात प्रथम जो लॉंग टर्म ॲसिडिटीचा पेशंट आहे, ज्याला प्रामुख्याने 6 महिन्यापेक्षा ॲसिडिटी आहे, ज्याची ॲसिडिटीमुळे आपली क्वालिटी ऑफ लाईफ हॅम्पर होत आहे, म्हणजे वारंवार उठावं लागतं, रात्री झोपल्यानंतर छातीत जळजळ होतं, काम विस्कळत होते किंवा तुमची रुटीन सगळी डिस्टर्ब झालेली आहे, किंवा ऍसिड रिफ्लक्समुळे तुम्हाला इसोफेजायटिस म्हणजे एंडोस्कोपी केल्यानंतर अन्ननलिकामध्ये इसोफेजायटिस, इसोफेगसमध्ये अल्सर झालेत किंवा इसोफेजियल स्ट्रिक्चर, अन्ननलिका तुमची आकुंचन पावलेली आहे, स्ट्रिक्चर झालेलं आहे. किंवा आणखीन एक महत्वाचं असतं बॅरेट इसोफेगस. बॅरेट इसोफेगस म्हणजे नॉर्मल अन्ननलिकाचा म्युकोजा आणि त्यानंतर इसोफेजायटिस, त्यानंतर बॅरेट आणि बॅरेटच्या पुढे डिस्प्लेजिया अँड कॅन्सर होतो. म्हणजे रिफ्लक्समुळे होणारा कॅन्सरचा प्री मॅलिग्नंट कंडिशन असं काय असेल तर त्यामध्ये अँटी रिफ्लक्स सर्जरी करतो. अँटी रिफ्लक्स सर्जरी दुसरे पेशंट असतात ज्यांच्यामध्ये खूप दिवसाची गोळ्या घेण्याची गरज पडते. गोळ्यांमुळे कॉम्प्लिकेशन जसे की तुम्हाला रिनल फेल्युअर होण्याची चान्सेस असतात किंवा PPI ऍसिडिटीची गोळ्या घेतल्यामुळे तुम्हाला बोन कॅल्शियम कमी होणं किंवा काही पेशंटमध्ये आणखीन काही रिस्क असतात. असे रिस्क जर का आढळून येत असेल किंवा अँटी रिफ्लक्स गोळ्या घेणं, खूप दिवसाची गोळ्या घेऊन कंटाळलेले असाल तर अँटी रिफ्लक्स सर्जरी करून आपली रिफ्लक्सला कंट्रोल करता येतो. आणि तिसरी गोष्ट, anti reflux surgery mainly complication म्हणजे स्ट्रिक्चर आहे, बॅरेट आहे किंवा तुम्हाला रिफ्लक्स जास्त होतो रात्री म्हणून तुमच्या छातीमध्ये जाऊन अस्थमासारखं न्युमोनायटिस होत आहे, त्याच्यामध्ये दुसरं काही कारण नाही आहे, अशा पेशंटमध्ये फक्त अँटी रिफ्लक्स सर्जरी सजेस्ट केले जाते. सगळ्या ऍसिडिटीच्या पेशंट म्हणजे गर्डच्या पेशंटमध्ये अँटी रिफ्लक्स सर्जरी हा ऑप्शन येत नाही. मग जर का त्या अँटी रिफ्लक्स सर्जरी हा ऑप्शन तुम्हाला समजलेला आहे, कधी करायचं, कधी गरज असतो हा डॉक्टरनी सांगितलेला आहे, तर डायरेक्टली अँटी रिफ्लक्स सर्जरी करायला पाहिजे का, असे नाही. म्हणजेच अँटी रिफ्लक्स सर्जरी सगळ्यात बेनिफिशियल कोणामध्ये असते हे खूप प्रामुख्याने तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. अँटी रिफ्लक्स सर्जरी सर्वात महत्वाचं म्हणजे ज्या पेशंटला रोजची ऍसिडिटी होते, आठवड्यातून 2-3 दिवस ऍसिडिटीची तीव्रता जास्त असतो, ऍसिडिटी जास्त असतो म्हणून ऍसिडिटीची गोळी जशी की पॅन्टॉप, इझोरेला, नेक्सप्रो किंवा रॅबेप्रझॉल असे काही भरपूर मेडिकेशन आहेत. ऍसिडिटीची गोळी घेतल्यानंतर तुम्हाला बरं वाटतं आणि ऍसिडिटीची गोळी जर का आता उद्याची स्किप केलं आणि तर तुम्हाला ऍसिडिटीचा त्रास जास्त होतो, हा पेशंटला अँटी रिफ्लक्स सर्जरी बेनिफिशियल असतो. तिसरी गोष्ट म्हणजे एंडोस्कोपीवरती तुम्हाला वॉल लूज आहे किंवा इसोफेगसमध्ये इसोफेजायटिस डेव्हलप होतोय, इसोफेगसमध्ये अल्सर्स डेव्हलप होतोय, असं जर का असेल तर त्या पेशंटमध्ये अँटी रिफ्लक्स सर्जरी प्रामुख्याने मदत करू शकते. आणि महत्वाचे दोन म्हणजे अँटी रिफ्लक्स सर्जरीच्या अगोदर मॅनोमेट्री करणे एक गरजेचं आहे किंवा कंपल्शन म्हटलं तरी चालेल, गरजेचं आहे. कारण जर का तुमचं इसोफेगस काम चांगलं करत असेल तर तुमच्यामध्ये 360 डिग्री रॅप खूप चांगला फायदा होऊ शकतो. आणि जर का तुमचं इसोफेगसची खूप दिवसाच्या ऍसिडिटीमुळे विकनेस झालेला असेल आणि त्या पेशंटमध्ये 360 डिग्री रॅप केलं, आज ऍसिडिटीचा त्रास आहे, उद्याच्याला गिळण्याचा त्रास होतो, त्यामुळे एक एसोफेजल मॅनोमेट्री करणं गरजेचं असतो. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ऍसिडिटीचा हा एक मोठा सर्जरी आहे, त्या करण्याच्या अगोदर डॉक्युमेंटेड रिफ्लक्स आपल्याला गरजेचा असतो. तो म्हणजे 24 hour pH impedance study करतो, ज्यामध्ये पूर्ण पुढच्या 24 घंट्यामध्ये तुमच्या अन्ननलिकेमध्ये एक ट्यूब ठेवलेली असते, बारीक छोटी वायर ठेवलेली असते आणि ते ट्यूब नाकाद्वारे आपल्याला एक खांद्यामध्ये अटकवण्यासाठी छोटीशी एक मोबाईल इतकं, जो मोबाईल कॅरी करणारा पर्स असतो तितका पर्समध्ये मशीन ठेवलेली असते. तो मशीन तुम्ही जेवण करत असताना, तुम्ही झोपत असताना, तुम्ही पाणी पित असताना प्रत्येक तुमच्या ऍक्टिव्हिटीच्या सोबत किती रिफ्लक्स होतो तो मेजर करत असतो. आणि ज्या वेळेला 24 घंट्यानंतर तुम्ही थेरपिस्टकडे येता किंवा डॉक्टरांकडे येता आणि पीएच मीटर तुम्हाला मशीनला कनेक्ट केलेला असतो, गेल्या 24 घंट्यामध्ये ऍसिड रिफ्लक्स किती वेळ झाला आणि तुमचा सिम्पटम आणि तुमच्या ऍक्टिव्हिटीचा किती कोरिलेशन आहे हे समजलं जातं. डीमिस्टर स्कोर काढलं जातं. जर त्याच्यामध्ये सिग्निफिकंट गर्ड ऍसिड रिफ्लक्स असेल तरच तुम्हाला ऍसिडिटीची सर्जरी म्हणजे अँटी रिफ्लक्स सर्जरी फायदेकारक ठरू शकते. म्हणजे तुम्हाला कोणत्याही टायमाला ऍसिड रिफ्लक्स सर्जरी करणे असेल तर तुम्हाला खूप दिवसाची ऍसिडिटी असायला हवं, ऍसिडिटी गोळी घेतल्याने कमी व्हायला हवं, गोळी सोडलं की तुम्हाला ऍसिडिटी परत येण्याची सिम्पटम असायला हवं, एंडोस्कोपीवरती तुमचं वॉल थोडंफार का होईना रिलॅक्स असायला हवं, किंवा एंडोस्कोपीवरती तुम्हाला इसोफेगसमध्ये डॅमेज झालेले काही साईन सिम्पटम इसोफेजायटिस वगैरे दिसायला हवं, मॅनोमेट्रीवरती नॉर्मल किंवा वीक असेल ते एक डॉक्युमेंट व्हायला हवं. आणि महत्वाचं म्हणजे 24 our pH स्टडीमध्ये तुम्हाला डॉक्युमेंटेड रिफ्लक्स असायला हवं. अशा पेशंटमध्ये अँटी रिफ्लक्स सर्जरी फायदेशीर ठरू शकतं आणि त्यामुळे तुम्हाला रिफ्लक्स पासून बचाव भेटू शकतो. मग अँटी रिफ्लक्स सर्जरी केलं तर 100% आपली गोळ्या बंद होणार का, त्याचे काही साईड इफेक्ट नाहीत का? असे नाही. अँटी रिफ्लक्स सर्जरी एक मेजर सर्जरी आहे, एक्सपर्टच्या हाताने करणं गरजेचं आहे, कारण सर्जरी एकदाच होते, चांगलं केलेलं असेल तर त्याचे रिझल्ट लाईफ टाईम राहतात. सर्जरीमध्ये गडबड झाली तर पूर्ण लाईफ टाईम आपल्याला त्याचे त्रास सहन करावं लागतं. चांगल्या हाताने केलेल्या नंतर सुद्धा तो एक क्रिटिकल एरिया आहे. रिफ्लक्सच्या नंतर, सर्जरीच्या नंतर थोडेफार कॉम्प्लिकेशन होण्याची शक्यता आहे. आणि सर्जरी केल्यानंतर हा एक गैरसमज आपण ठेवणे की आपली गोळ्या पूर्ण बंद होतात. गोळ्या हळूहळू करून बंद केल्या जातो, एकदमच बंद होत नसतात. आणि अँटी रिफ्लक्स सर्जरी फक्त रिफ्लक्स बंद करण्यासाठी नाही, पण रिफ्लक्समुळे होणारे कॉम्प्लिकेशन जसे की बॅरेट आहे, स्ट्रिक्चर आहे, वर्स्ट सिनारिओमध्ये इसोफेजल कॅन्सर आहे, तो अवॉइड करण्यासाठी, त्यापासून बचाव करण्यासाठी अँटी रिफ्लक्स सर्जरी करणे गरजेचे आहे.
मित्रांनो, जाता जाता आणखीन एकदा आवर्जून सांगेल, रिफ्लक्स सर्जरी हा सर्व पेशंटसाठी नाही. सिलेक्टेड ग्रुप ऑफ पेशंटसाठी अँटी रिफ्लक्स सर्जरी एक रिअली मोठं वरदान ठरू शकतं. गरज नसताना सर्जरी करण्यात आलं तर त्याची आपल्याला लाईफ टाईम प्रॉब्लेम राहू शकतात. त्यामुळे जाणीवपूर्वक समजून घेऊन सर्जरीचा डिसिजन घेणे हा एक योग्य सल्ला राहील. तरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, तुमचा मित्र किंवा तुमची कोणी फॅमिली मेंबर त्यांना हा रिफ्लक्सचा त्रास खूप जाणवत असेल, त्यांनी अँटी रिफ्लक्स सर्जरी केलेला आहे किंवा करायचा असं डिसिजन असेल, त्यांच्यासोबत शेअर करा. आणि असेच मराठीमध्ये तुमच्या गट हेल्थबद्दल समजून घेण्यासाठी आमचं गट फिट चॅनल सबस्क्राईब करा आणि लिंक शेअर करा. धन्यवाद.